मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गोरेगाव पश्चिम येथील पत्राचाळ प्रकल्प जो काही आहे त्या प्रकल्पाचे जे काही सन 2016मध्ये लॉटरी झाली होती, तर त्या लॉटरीतील जवळजवळ 303 विजेते हे लॉटरीच्या प्रतीक्षेमध्ये होते आणि नेमकं घरांचा ताबा कधी मिळतो याची ते वाट बघत होते. पण आपण पाहिले की साधारणतः 7.5 वर्ष झालेली आहेत, अद्यापही त्यांना घरांचा ताबा मिळालेला नाही आहे. परंतु आता कुठेतरी म्हाडाने या घरांचा ताबा देण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि नेमकं याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे पत्राचाळ. मागे तुम्ही पाहू शकता हीच इमारत आहे जो सन 2016च्या लॉटरीतील प्रकल्प आहे. या लॉटरीमध्ये 306 घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, जे काही पुनर्विकास प्रकल्पातून ही घरे म्हाडाला मिळाली होती आणि LIG आणि MIG या दोन उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता एकंदरीत या घरांचा पोझिशनची तयारी सुरू आहे मित्रांनो. याची पार्ट ओसीसाठी म्हाडाने अप्लाय केलेला आहे आणि त्याची लवकरच पार्ट ओसी आपल्याला या जानेवारी महिन्यामध्ये मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुठेतरी याचा ताबा देण्यास ताब्याची प्रक्रिया सुरू केली जाईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. साधारणतः मार्च एंडपर्यंत किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या घरांचं पोझिशन हे दिलं जाईल किंवा लोकांना त्यांची चाबी मिळेल असं कुठेतरी बोललं जातं आहे. आणि म्हणून एकंदरीत या प्रकल्पाचं काम कुठपर्यंत झालेलं आहे हा आढावा आज आपण थोडक्यात घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील घरे नेमका कशा प्रकारे तयार झालेली आहेत ती.
हॅलो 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 हॅलो, बघा मित्रांनो या ठिकाणी हॅलो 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 हॅलो, हा ऐका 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 ऐका. तर आपण पाहता मित्रांनो, हाच आहे गोरेगाव पश्चिम येथील सिद्धार्थनगर येथील पत्राचाळ म्हाडाचा प्रकल्प. अतिशय गाजलेला प्रकल्प आहे मित्रांनो. खूप मोठा घोटाळा झाल्याचं निदर्शनास आलं होतं आणि त्याचे पुन्हा 7.5 वर्षापर्यंत याचं बांधकाम रखडलं होतं, पण पुन्हा आता कुठेतरी नव्याने बांधकाम सुरू झालेलं आहे. ऑलमोस्ट इमारती तयार होत्या, फिजिकल दृष्ट्या ह्या इमारती तयार होत्या, पण आतमधील कामे छोटी मोठी कामे ही बाकी होती. पण आता लवकरच म्हाडाकडून हे संपूर्ण कामे पूर्णत्वास आणलेली आहेत, अर्थातच पूर्ण केली जात आहेत. आता आपण एकंदरीत आतमध्ये जाऊन पाहणार आहोत नेमका कशा प्रकारे कामं झालेली आहेत. अतिशय चांगल्या ठिकाणी मित्रांनो, लोकॅलिटी खूप चांगली आहे, येथील प्रकल्प सुद्धा खूप चांगला आहे आणि या ठिकाणी 2 मजली स्टील पार्किंग देण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय मॉल प्रमाणे या ठिकाणी पार्किंग आहे. हे अशा प्रकारचे 2 मजले आहेत मित्रांनो, अंडरग्राऊंड मजले आहेत 2, की ज्या ठिकाणी अशा प्रकारचं प्रशस्त असं पार्किंग या ठिकाणी उभारलं गेलं आहे, जेणेकरून भविष्यातील पार्किंगचा प्रश्न हा नक्कीच या माध्यमातून मिटू शकतो. म्हणून गार्डनचा प्रश्न आहे, गार्डन सुद्धा या ठिकाणी बनवलं जात आहे. एकंदरीत आतमधील जर विचार केला तर मी दाखवणारच आहे, पण एकंदरीत आजूबाजूचा जर विचार पाहा तुम्ही, या ठिकाणी जागा सुद्धा बऱ्यापैकी सोडलेली आहे.
इमारती ज्या काय ते जवळजवळ 23 मजल्याच्या इमारती आहेत मित्रांनो. आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता एंट्रन्स कसा आहे, हाच आहे एंट्रन्स इमारतीचा. ऑलमोस्ट बाकीची ही सगळी कामं छोटी मोठी कामं झालेली आहेत. आतमध्ये आपण एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला दिसतो तो लिफ्ट एरिया. लिफ्ट एरिया अर्थातच एका इमारतीमध्ये 2 लिफ्ट दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एक स्टेअरकेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. स्टेअरकेसच्या बाजूलाच आतमध्ये तुम्हाला पार्किंगसाठी पण जागा मिळेल. इथे लिफ्टचं सुद्धा ऑलमोस्ट काम झालेलं आहे. लिफ्ट आता वर्किंग आहेत. सध्या काम सुरू आहे मित्रांनो, घरांचं म्हणजे साफसफाईचं काम सुरू आहे. इथून जे दरवाजा दिसतो तो आहे लिफ्टकडे, पार्किंगकडे जातो आणि वरती आपल्याला रेसिडेन्शियल जे काही घरे आहेत तिकडे आपल्याला हा रस्ता घेऊन जातो. तो वरती पहा तुम्ही, सध्या या घरांच्या साफसफाईचं काम सुरू आहे. छोटी मोठी डागडुगी असेल, साफसफाई असेल, याचं सध्या काम सुरू आहे. तेथील कर्मचारी साफसफाई करतायत. जे काही छोटे मोठे डाग धब्बे असतील, कलरचे धब्बे असतील, ते सगळं आता क्लिअर करण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्ण केलं जाणार आहे. अतिशय सुंदर अशी घरे आहेत मित्रांनो. गोरेगाव वेस्टच्या मानाने जर जे काही राम मंदिर स्टेशन आहे तिथून अगदी वॉकेबल अंतरावरती हा प्रकल्प आहे, म्हणून म्हणजे 600 ते 700 मीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे स्टेशनपासून, म्हणून या प्रकल्पाला खूप महत्त्व आलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या अतिशय चांगली गुंतवणूक असणार आहे. इकडे बाजूला बघता तुम्ही, इकडे गार्डनचा एरिया बनवला जात आहे, छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन सुद्धा बनवलं जात आहे. म्हणून एकंदरीत चांगल्या फॅसिलिटी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न कुठेतरी म्हाडाकडून करण्यात आलेला आहे. फक्त एवढंच आहे की या प्रकल्पाला उशीर झाल्यामुळं खूप विजेत्यांना वाट बघावी लागते. विजेत्यांचा जो काही अंत आहे तो सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे, कारण 7.5 वर्ष झालीत मित्रांनो, अद्यापही विजेत्यांना ताबा मिळालेला नाही. ऑलमोस्ट आतमधील कामे पहा सगळी झालेली आहेत. मग फक्त आता नळाचं फिटिंग बाकी आहे, जसं नॉर्मली म्हाडाकडून केलं जातं. नळाचं फिटिंग केल्यानंतर म्हणजे तुम्हाला आता पहिलं देकारपत्र येणार आहे, मार्च एंडपर्यंत किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला ही सगळी प्रोसेस सुरू केली जाईल किंवा ऑलमोस्ट अनेकांना त्याची चाबी मिळाली असेल. फक्त यासाठी आता जे पार्ट ओसीसाठी अप्लाय केलेलं आहे, पार्ट ओसी सुद्धा ऑलमोस्ट आल्याचं जमा आहे. त्याच्यानंतर जे काही MSCB ची कामं आहेत त्याची परमिशन बाकी आहेत, लिफ्टची जी काही आहे त्याची परमिशन बाकी आहे. हे सगळ्या परवानग्या साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये येतील आणि लगेच त्याचा ताबा सुरू केला जाईल असं कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आणि म्हणून तुम्ही पाहू शकता कर्मचारी या ठिकाणी साफसफाई करतायत. तुम्हाला मी दोन्ही प्रकारचे घर दाखवतो मित्रांनो. एक तुम्ही घर पाहिलेलं आहे, तर दुसऱ्या प्रकारचं घर सुद्धा मी तुम्हाला वर जातो आणि तेथील घर कसं आहे दाखवतो. एकंदरीत तुम्हाला अंदाज येईल सगळी 1 BHK ची घरे आहेत, जी LIG उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिली होती. याच ठिकाणी MIG ची 2 BHK ची घरे सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण 1 BHK चा फ्लॅट पाहूया कसा आहे. तर एका फॅमिलीच्या मानाने म्हणा खूप अशी चांगली घरे आहेत. याचा कार्पेट एरिया जसं मी सांगितलं की 333 याचा कार्पेट एरिया सांगितला जातोय जाहिरातीप्रमाणे. तर आपण हा जो कार्पेट एरिया कन्सिडर केला तर मुंबईच्या गोरेगाव सारख्या ठिकाणी हा 30,16,000 अशी याची किंमत होती, म्हणजे 30 30.5 लाखापर्यंत, 30 लाख 50,000च्या आसपास या घरांच्या किमती होत्या अलग अलग. म्हणून एकंदरीत किचनचा तुम्ही एरिया पाहू शकता, अतिशय सुंदर असं किचन या ठिकाणी बनवण्यात येते. बाजूला ओपन आहे, म्हणजे असं नाही की ब्लॉक झालेला आहे किंवा कुठलाच फ्लॅट हा ब्लॉक नाही मित्रांनो. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे की कोणत्याही घराच्या समोर दुसरी इमारत उभी नाहीये आणि भविष्यात होईल असं सुद्धा जास्त शक्य नाही, कारण खूप जागा सोडलेली आहे. टॉयलेट बाथरूमची कामं पाहिली तर तुम्ही ऑलमोस्ट झालेली आहेत, फक्त टॉयलेट बाथरूमचं थोडे छोटी खाणी वाटतात ही, नळाचं आणि जे काही बाकीची कामं आहेत तेच बाकी आहेत. बाथरूम जे काही वेस्टर्न टाईप आहे, पाश्चिमात्य शैलीचं हे बाथरूम या ठिकाणी देण्यात आले आहे, टॉयलेट देण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला अंदाज येत असेल की कशा प्रकारे घरे तयार झालेली आहेत. आता ही घरे फक्त आता अर्जदारांची वाट बघतायत, विजेत्यांची वाट बघतायत की कधी आमचा विजेता किंवा आमचे घरमालक कधी आमच्याकडे येतील, कधी एंट्री करतील, कधी आमची वास्तुशांती होईल आणि कधी आमच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होईल, याची हीच घरे आता वाट पाहतायत, गेली अनेक वर्ष वाट पाहतायत. आणि म्हणून आता लवकरात लवकर याचा ताबा मिळावा अशी प्रत्येक विजेत्याकडून आर्जव केले जाते, विनंती केली जाते. आणि बघूया की लवकरात लवकर याचा ताबा मिळेल याची आपण अपेक्षा करायला हरकत नाही, कारण ऑलमोस्ट सगळी कामं झालीत. फक्त MSCB ची कामं जी आहेत, जे काही अदानी इलेक्ट्रिक त्यांचं एक अप्रुव्हल बाकी आहे. मीटर्स ऑलरेडी बसलेले आहेत, मीटरचं काम झालेलं आहे. फक्त जसं सांगितलं की लाईटचा आणि लिफ्टचा अप्रुव्हल बाकी आहे, तेही अप्रुव्हल लवकरच मिळेल असं कुठेतरी सांगण्यात येत आहे. आणि अपेक्षा करूया की लवकरात लवकर याच्या सगळ्या परवानग्या मिळून जे कोणी विजेते वाट बघतायत त्यांना या घरांचा ताबा मिळो.
तर मित्रांनो, आज आपण एकंदरीत पत्राचाळ येथील प्रकल्पाचा आढावा घेतलेला आहे आणि नेमकं घरांचं काम कुठपर्यंत झालेलं आहे हे आज आपण पाहिलेलं आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.